जय शिवराय बांधवांनो, आपण आहोत मुंबईच्या वाटेवरती आणि मुंबईची वाट अर्थातच संघर्षाची वाट आहे. या वाटेने चालत असताना आपला एक नारा लागतो आहे, मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढो. आणि त्याच पद्धतीनं दुसरी एक वाट जी बघितली शेतीची आणि शेतकरी पुत्र आपल्यासोबत ऋषिकेश भैया आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. आता मुंबईच्या वाटेनं आहात तुम्ही, काय वाटतं आहे मुंबईच्या रस्त्यानं आता चालत असताना?
काय एक आनंदाचं आहे हो, कारण की बऱ्याच जणांना वाटलं होतं की मुंबईला दोन दिवस जायचं म्हणलं हाल होते आणि हे होईल ते होईल, हाल नाही काय नाही काय नाही, एकदम आनंदात सगळे मराठे आरक्षण मागायला चाललेत मुंबईकडे.
मुंबईकडे आरक्षण मागायला तर मराठे निघालेलेच आहेत. सरकार एकीकडून दाबतंय, सरकार सांगतंय की आता मराठ्यांनी तिथपर्यंत यायचं नाही किंवा काही अनेक संकटं सरकार या ठिकाणी हे करतंय, परमिशन देण्याबाबत असेल किंवा इतर सगळ्या ज्या काही गोष्टी होत्या त्या सगळ्या घडत आल्या. आणि आता संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत किती लोक आहेत आणि कसा प्रवास आहे?
आता तर संख्या तर मोजताच येणार नाही, गाड्याची मोजता येणार नाही, माणसाची मोजता येणार नाही, किती लोक सोबत असतील म्हणून. खरं वादळ हे एकदा पुण्याच्या समोर निघाल्यानंतर समजणार आहे, कारण की आता आपण चाकणपाशी आहे तर काही लोक पुणे सोडून पनवेल जवळजवळ काही लोक आझाद मैदानावर सुद्धा पोहोचलेले आहेत. त्यामुळे किती संख्या असेल ह्याचा अंदाज सरकारलाच लावावा लागेल तिथून वरून बसल्या बसल्या हेलिकॉप्टरनी, कारण की आपल्याकडे तेवढं मोजायला काही नाही.
कारण सरकारनं जरी हेलिकॉप्टर जरी पाठवलं तरी ही संख्या मोजता येणार नाही असं वक्तव्य आहे. कारण कालच सांगत होतो की बरेच जण भेटलेले की पन्नास ते साठ किलोमीटर पाठीमागेही ट्रॅफिक आहे आणि पुढेही प्रचंड गर्दी आहे. आझाद मैदानावरती सुद्धा आपले बांधव पोहोचलेले आहेत, तिथले सुद्धा फुटेज व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. बांधवा बांधवांनो पाहतोय सध्या हा लढा गरजवंतांचा आहे. शेती मातीशी नाळ जुळलेला हा तरुण या आंदोलनामध्ये सहभागी होतो आणि एकीकडे शेतामध्ये राबायचं आणि शेतात राब राब राबून इकून तिकून म्हणजे लेकरांना शिकवायचं आणि लेकरांचं शिक्षण आरक्षणामुळे अनेकांचं बंद झालं आहे. शेतीसुद्धा गेली आहे. शेती जवळपास ज्या काळामध्ये पन्नास एकर होती आज एक एकर दोन एकरवरती शेती शेतकऱ्यांना आलेली आहे. आणि आम्हा कुणब्यांना आमचं आरक्षण आता पाहिजे हीच भावना संपूर्ण महाराष्ट्रातल्या गरजवंत मराठ्यांची आहे, कारण आम्ही मराठे आहोत. या महाराष्ट्राचे अनेक मंत्री म्हणतायत की मनोजदादा जरांगे पाटील यांनी संयम घ्यावा. अरे हरामखोरांनो, मनोजदादा जरांगे पाटील यांनी संयम घ्यावा तुम्ही म्हणताय आणि ज्यावेळेस गुवाहाटीला गेलात त्यावेळेस तुम्ही का संयम घेतला नाही? कारण एकीकडे तुम्ही ज्यावेळेस शपथविधी घेता, सकाळी पहाटेला शपथविधी तुम्ही घेता, त्याचबरोबर जर बघितलं सरकार स्थापन करत असताना तुम्ही कुठलाही रात्री बारा बारा वाजेपर्यंत एक एक वाजेपर्यंत खलबतं चालतात. मग हे दोन वर्ष झालं किती संयम मनोजदादा जरांगे पाटलांनी बाळगायचा? दोन वर्षाचा हा संयम आहे आणि संयमाचा बांध फुटला आहे आणि मनोजदादा जरांगे पाटलांच्या सोबत मराठ्यांचा सागर या ठिकाणी उसळलेला पाहायला मिळतोय. आणि पाहतोय बाजूनं ज्या पद्धतीनं नदी वाहावी त्याच पद्धतीनं मराठ्यांचा हा सागर म्हणजे पाण्याला आता रोखू शकत नाहीत, कारण ही आग आहे आणि आग विझूही शकणार नाहीयेत.
हे पूर आलेला पूर हे नदीला मधीला हा महापूर आलेला आहे.
कारण पूर नक्कीच
महापूर अडवायच्या कोणाच्या बापाच्या हातात नसतं.
जसं की आता मराठाच्या मरा मराठाला अडवणं फक्त एकच शब्द मराठा अडवू शकतो की मराठ्यांना सरसकट सगळ्या सोयऱ्यामुळे म्हणजे सरसकट सर सगळ्या सोयऱ्या कायदा लागू करणे, मराठ्याला आरक्षण देणे, हेच एक आहे की ह्या महापुराला बांध घालू शकतं. नाही तर हा महापूर मुंबईत जाणार, उसळणार आणि तुमचं काय होणार ते तुमचं तुम्ही ठरवायचं. तुमचे काय म्हणजे ते झाली काय व्यवस्था बिघडण, काय होईन काय ते सगळे धंदे तुमचे तुम्ही बघायचे. आणि मराठा आता निघलाय, पण दादांनी बऱ्याच वेळा सांगितलं की तुम्ही आधीच सांगतो एकोणीस तारीख देतोय, पंधरा दिवसापासून एक महिन्यापासून तारीख ठरलेली होती, चार महिने झाले तारीख ठरलेली होती, तर चार महिन्यापासून जर तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही, झाले दोन वर्षे हेच चालू आहे, तर कुठंतरी आता आम्हाला पुढे यावंच लागेल. आणि सांगायचा विषय म्हणजे आम्ही ऑलरेडी शेतकरी, शेतकरी म्हणजे कुणबी आहोत हे परत परत सांगायची गरज पडू द्या नका.
बरं, तुम्ही म्हणता शेतकरी आहेत, कुणबी आहेत, शेतकरी कुणबी आहेत, तर इकडे नारायण राणे म्हणतो किंवा त्याचं जे पोरगं आहे ते सुद्धा म्हणतंय की म्हणजे आम्ही शहाण्णव कुळी मराठा आणि हे म्हणजे इकडचे जे आता येणारे सर्व मराठे आहेत हे कुणबी कुणबी आहेत किंवा यांना कुणबी म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील यांची जीभ हासडण्याची भा सुद्धा भाषा केली जाते.
हम्म. हम्म. अरे
शहाण्णव कोळी मराठे मनोजदादा जरांगे पाटलांची जीभ हासडतील असंही नारायण राणे यांचा छोटा टिल्या बोलला होता. काय सांगणार आहे तुम्ही?
कोंबडी चोरण बिरण असल्याचे कुठं ऐकायचं आणि काय लक्षात घ्यायचं त्यांचं, तरी सुद्धा त्याला सांगतो मी, अरे दाद्या की क्षत्रिय शहाण्णव कोळी मराठा या काय क्षत्रिय मराठा आम्ही शहाण्णव कोळी, हां आमचं असली तसली पाहिजेच नाही तुमच्यासारखी काय. त्याच्यामुळे नाही का उगं कसलं पण तोंड घ्यायचं आणि इकडे येऊन म्हणायचं नाही काही, पण जे जे रिअल आहे ते सत्यच आहे. कारण की आम्ही शहाण्णव कोळी आहे, शेतकरी आम्ही पहिल्यापासून कुणबीच आहे ना, पहिल्यापासून आम्ही शेती करतो, आमच्या बापदाद्यापासून आजा पंजा खाबर पंजा त्याचा कोण असेल ते सगळे शेतीच करून राहिले. मग आम्ही कोण आहेत? शेतकरी म्हणजे कुणबी आहे, कुणबी म्हणजे शेतकरी, हेच तुम्हाला मान्य आहे ना. बरं ठीक आहे ना, आमची गेलेत ना बरेच त्याच्यात आहेत ना बांधव सगळे, राहिले किती मोजके राहिले मराठवाड्यातले, आम्हाला घेऊ शकत नाही तुमच्यात. आमचे बांधव आहेत ना तिथं, आमची आमचे तिकडं लग्न होते, आमचे कार्य होते, हां आमचे सोय स सोयरे जुळते तिथं, सोयर पण जुळते.
आरक्षणाची गरज नाही आहे.
मग तुम्हाला मनाचं काय नेमकं? मग ते वेगळे ना आम्ही वेगळे का?
यांना आरक्षणाची गरज नाही आहे.
काय माहिती विषय असा आहे की नाही, तुम्हाला फक्त राजकारण करायचं यामध्ये, तुम्हाला फक्त राजकारण करायचं एक्क्याण्णव हिंदू हिंदू नावाखाली राजकारण करायचं. अरे हिंदू कोण म्हणते हे माळकरी आम्ही संप्रदाय. अरे तुम तुमच्या माहितीसाठी सांगतो, शेतामध्ये खांद्यावर खोरं खांद्यावर खोरं घेऊन शेती करणारे आणि या जगाचं पोट भरणारे आम्ही शेतकऱ्याची पोरं आहोत. बंदूक घेऊन ह्या देशाचं संरक्षण करणारे आम्ही शेतकरी पोरं आहोत. आणि हातात टाळ पकावच घेऊन गळ्यात तुळशीची माळा घालून संप्रदाय टिकवणारे आम्हीच ते शेतकरी पोरं हिंदू आहोत. सगळ्यात महत्त्वाचा हा प्रश्न आहे की हिंदूमध्ये घालू नका, काय नका, सगळे गाव लेवलला गाव पातळीला सगळे एकच आहे. फक्त तुम्ही विष पेरायचं काम करताय की हे या समाजात ते तो समाजाचा, गावाकडं असं काही नसतंय. फक्त सगळ्याला वाटतं की आम्हाला भेटावं. मग तुमचा काय प्रश्न आहे? चार दोन लोकांचं ऐकून तुम्ही उगाच एवढ्या लाखो लाखो मुलांचं तुम्ही कशामुळे नुकसान करायला लागले? आम्हाला आरक्षण आम तुम्हाला वाटतं की ह्याला इलेक्शनमध्ये पाहिजे किंवा राजकारणामध्ये पाहिजे, आमच्या डोक्यात ते नाहीच आहे.
आमच्या फक्त शिक्षण मी स्वतः शेती सो शिक्षण सोडलं, शेती करायला लय बरं वाटतं की शेती करायला तर राब राब रात रात्रंदिवस कष्ट करायला मजा वाटते का? जीवाचा घाम रक्ताचं पाणी करायचं, रात रात कष्ट करायचे, तिथं मालाला भाव नाही, तरी पण शेतकरी तिथं झटतोय. आणि इकून तिकून आमच्या शे आमच्या जर मुलाला शिकवायचं म्हणलं तर लाख लाख रुपये फी कुठून आणायच्या, कुठून लेकरं शिकायचे? आज आमचं पोरगं फक्त एवढं म्हणाले, शेतकऱ्याचं पोरगं म्हणाले पाचशे रुपये आले कुठून, तर गेलं सगळं बस.
बांधवांनो, आपण पाहतोय याच पद्धतीनं प्रत्येक शेतकऱ्याच्या भावना आहेत. शेतावरच्या बांधावरच्या महिलासुद्धा आरक्षण जाणायला लागल्यात, आरक्षण कळायला लागलंय. माझ्या लेकराचं भविष्य जर उज्ज्वल करायचं असेल तर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीर उभं राहा. इथं येणारा प्रत्येक व्यक्ती घरातून येत असताना त्या माय माऊलीने त्याचं औक्षण केलं आणि सांगितलं की आरक्षण परत घेऊन या. अनेक महिलांची, अनेक लेकरांची, अनेक पिढ्यांची आस आहे की मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि ही भावना घेऊन हे सर्व मराठे मुंबईच्या दिशेने येत आहेत. आणि काही सरकार या ठिकाणी कूटनीती करण्याचा प्रयत्न करत असेल तर विचार मी एकच सांगेल की बांधवांनो, या सर्वांच्या सोबत भावना जुळलेल्या आहेत आणि पोलीस फौज फाटा तुम्ही लावणार असाल किंवा या भावनेवरती तडा देण्याचं काम करणार असाल तर घरात बसलेल्या आमच्या ज्या मायमाऊल्या आहेत या एक एक मायमाऊली खऱ्या अर्थानं औरंगजेबाला इथं गाडणारी ताराराणी होती आणि त्या ताराराणीप्रमाणे इथल्या प्रशासनाला गाडण्याचं काम त्या आमच्या मायमाऊली करतील. मग तुम्हाला पलटा भुईसुद्धा थोडी होणार आहे. अनेक बांधव आमचे घरी घरीसुद्धा आहेत आणि त्यामुळे मी सांगतोय की सरकार दादांना, मनोजदादा जरांगे पाटलांना हलक्यात घेऊ नका. मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्राचं नेतृत्व आहे आणि या नेतृत्वाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या गोरगरिबांसाठी आहेत आणि त्या मागण्या मान्य कराव्यात. हाच लढा आपण या ठिकाणी पाहतोय. पुढेही गाड्या आहेत, पाठीमागे प्रचंड गर्दी आहे. तुम्हाला मी थोडं पाठीमागे दाखवतो, पाठीमागचं दाखवा एकदा. पाठीमागे पाहतोय की ही तुफान गर्दी आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांच्यासोबत मराठ्यांचा जनसागर आता सध्या मुंबईच्या दिशेने येतो आहे. असंच भेटत राहूया. आपला मित्र Uday Bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो. ओके.